वंचित बहुजन आघाडीचा.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संग्राम नाना माने यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी जाहीर केल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा राहील.
वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी संग्राम माने यांना उमेदवार जाहीर केल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. आणि वंचित बहुजन आघाडीच्या विटा शहर अध्यक्ष नात्याने मी त्यांच्या मागे ठाम आणि खंबीर आणि आमची सीट बसलीच या नात्याने मी तयारीला लागलेलो आहे.
हम तुम्हारे साथ हैं. संग्राम नाना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आम्हा सर्व युवकांमध्ये पूर्ण पूर्ण ताकदीनं आम्ही जोशात आहोत, कारण एक सर्वसामान्य घरातील युवक वंचित बहुजन आघाडीमधून उमेदवारी करतोय आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व युवक पूर्ण ताकदीनिशी त्यांच्यासोबत उभे आहोत.
माननीय संग्राम भाऊनाना माने यांना वंचित बहुजन आघाडीकडून त्यांची आमदारकीसाठी निवड करण्यात आलेली आहे. तरी त्यांना आम्ही सर्व तऱ्हेचा पाठिंबा, मदत आणि सहकार्य करू, याबद्दल सर्वांना कळवण्यात मला आनंद होतो.
काल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रामध्ये, खास करून आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकमेव सीट माननीय संग्राम नाना माने आणि विदर्भ आणि मराठवाड्यातील काही सीटा अशा पकडून 11 सीटा काल जाहीर केल्या. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, नाना समर्थक आणि वंचित बहुजन आघाडीचे खानापूर तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, उपाध्यक्ष हे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी जमा झालेले आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी नेहमीच सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधी स्वप्नातही न वाटणाऱ्या गोष्टी बाळासाहेबांच्या रूपानं आम्हाला पाहायला मिळालेल्या आहेत. बाळासाहेबांनी अल्पसंख्याक समाजातील असतील, तृतीयपंथी उमेदवार असतील, त्यांना सुद्धा या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. सध्या राज्यामध्ये जे वातावरण आहे ते जाती जातीमध्ये विखुरलं गेलेलं वातावरण असताना सुद्धा बाळासाहेबांनी शांततेच्या मार्गानं या ठिकाणी प्रयत्न केले, ओबीसीसाठी रॅली काढली, गरीब मराठ्यांना पाठिंबा दिला आणि आज खानापूर मतदारसंघामध्ये संग्राम नाना माने यांच्यासारख्या एका अल्पसंख्याक उमेदवाराला उमेदवारी देऊन सर्वांना आश्चर्याचा धक्काच दिला. परंतु प्रस्थापितांच्या विरुद्ध लढत असताना सर्वसामान्य कार्यकर्ता हा चेपला जातो आणि बाळासाहेबांनी ते नेमकं हेरलं आणि खानापूर मतदारसंघातून एक उदयमुख नेतृत्व संग्राम नाना माने यांच्या रूपाने उभा करण्याचा प्रयत्न श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेला आहे. आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नाना समर्थक मोठ्या संख्येने नानांना विजय करण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी बोलतो. जय भीम, जय भारत.